गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पैशाच्या कारणावरून वयोवृद्ध आजीचा मित्रांच्या मदतीने खून करण्याप्रकरणी एका तासात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने नातवासह एकास व एका निधी संघर्ष बालकास अटक केली. नातू गणेश राजाराम चौगुले, वय वर्ष 28, राहणार विक्रमनगर, गल्ली नंबर 2, इचलकरंजी. मित्र नरेश उर्फ नरेंद्र दगडू करपे, वय वर्ष 25, राहणार म्हसोबा गल्ली, विक्रमनगर, इचलकरंजी व एक विधिसंघर्ष बालक अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. खून करून आजीच्या अंगावरून घेऊन गेलेले सोने व खुनामध्ये वापरलेली मोटरसायकल असा सुमारे 4 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. पोलिसातून मिळालेली माहिती अशी की, सेनापती कापशी, तालुका कागल येथे भोई गल्लीमध्ये राहणाऱ्या श्रीमती सगुणा तुकाराम जाधव, वय वर्ष 80 या वयोवृद्ध महिला राहतात. तर नातू गणेश चौगुले हा इचलकरंजी येथे राहण्यास आहे. याबाबत तपास केला असता गणेश याने कर्ज फेडण्यासाठी विक्रमनगर येथे राहणारे घर विकले होते. तरीही कर्जाचा बोजा असल्याने अजित सगुणा हिच्या नावे बँकेमध्ये 2 लाख रुपये होते. त्यातील 1 लाख रुपयांची मागणी आजीकडे गणेशने केली होती. परंतु आजीने पैसे देण्यास नकार दिल्याने गणेशने मित्राच्या मदतीने आजीचा गळा आवळून खून केला. याची माहिती पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांना समजली. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे रवींद्र कळमकर यांना स्वतंत्र पथके तयार करण्याचा आदेश दिला. त्यानुसार कळमकर यांनी दोन स्वतंत्र पथके तयार केली. पोलीस अंमलदार विजय इंगळे, रोहित मर्दानी व प्रदीप पाटील यांनी पुण्यातील आरोपी गणेश चौगुले हा बालाजी चौक, विक्रमनगर, इचलकरंजी येथे असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने सापळा लावला व त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे अधिक तपास केला असता पैशांच्या कारणावरून मित्रांच्या मदतीने त्याने खून केले असल्याची कबुली दिली. तसेच खुनानंतर आजीच्या हातातील दोन सोन्याच्या पाटल्या, कर्णफुले व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा सुमारे 4 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, राजू शिंदे, विजय इंगळे यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाचा समावेश होता.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.